हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण kitchen tips पाहणार आहोत. कणिक मळताना परातीत किंवा ताटात न मळता कढई किंवा मोठ्या बाऊल यात मळली तर मळायला सोपी जाते. कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात किंवा तुपात तळायचे असतील तर मंद गॅसवर तळायचे असतात, नाहीतर तेल जास्त गरम झाले असल्यास थोडा वेळ गॅसवर उतरून कढई गार थंड होऊ द्यायचे आणि मग त्यात काजू टाकायचे, म्हणजे काजू करपणार नाहीत आणि त्याची टेस्ट पण त्या भाजीमध्ये खूप छान येईल. मातीची भांडी धुण्यासाठी राख व नारळाची शेंडी वापरावी, त्यामुळे भांड्याची माती निघत नाही. कोणतेही गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकायचे, म्हणजे गोडाचा पदार्थ खाण्यासाठी अधिक जास्त चविष्ट लागतो. तांदळाची उकड घेत असताना त्यामध्ये एक चमचा तेल घालावे, सोबतच पाव चमचा वेलची पूड टाकावी. असे केले असता उकडीचे मोदकाच्या आतील सारणासोबत बाहेरील आवरणसुद्धा तितके चविष्ट आणि चवदार बनते. लस्सी बनवताना दह्यात थोडं पाणी, बर्फाचे तुकडे, साखर, वेलची पूड, तीन चार थेंब रोज इसेन्स वापरावे, लस्सी चवदार होते. कोणतीही भाजी पालेभाजी अगदी बारीक चिरू नये. भाजी बारीक चिरल्यामुळे त्यातील पोषक मूल्ये कमी होतात. साबुदाणा खाल्ल्याने हाडे व मेंदू मजबूत होतो. साबुदाण्यामध्ये असलेले प्रोटीन्स स्नायूंना मजबूत करते आणि थकवा देखील दूर करते, त्यामुळे तुम्ही न थकता काम करू शकता. सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यात हळद टाकून गुळण्या केल्याने छातीतील कफ साफ होतो आणि छाती एकदम मोकळी होते. पावभाजीचा तयार मसाला वापरायचा नसेल तर चार पाच लवंगा, एक चमचा जिरे, एक चमचा धने, एक चमचा काळी मिरी, दोन हिरवी वेलदोडे, दोन मोठे मसाला वेलदोडे बारीक कुटून त्याचा पावडर मसाला बनवून वापरावा. हा मसाला खूप छान लागतो. कडधान्याची आमटी करताना कडधान्य भाजून न घेता आदल्या रात्री कडधान्य भिजत घालून सकाळी कुकरमध्ये शिजवून घ्यावे किंवा मोड आणून आमटी केली तर उत्तमच लागते.
ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना करंजीचे सारण खूप ओलसर ठेवू नये. ओलसर सारणाच्या करंज्या फार दिवस टिकत नाहीत. तसेच तळताना सारणातील ओलसर पाक बाहेर येऊन करंजी चिवट होते. पावभाजीच्या भाजीत गाजर, घेवडा वगैरे इतर भाज्या घालायला काहीच हरकत नाही, पण त्या नेहमी अगदी बारीक करूनच वाफवून घ्याव्यात. उरलेला ब्रेड फ्रीजमध्ये ठेवू नये, खराब होतो. तो बाहेर नॉर्मल तापमानावर ठेवल्यास ब्रेड खराब होत नाही. केस वाढवायचे असल्यास खोबरेल तेलात आवळा पावडर मिक्स करून डोक्याला मालिश केल्यास केस वाढतात आणि केस गळणे संपूर्णपणे थांबते. बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते, तसेच शक्तिशाली सुद्धा होते. जर अंड्याच्या एखाद्या रेसिपीमध्ये साखरेचा वापर केला किंवा अंडी खाल्ल्यानंतर एखादा गोड पदार्थ खाल्ला तर दोन्हीमधून निघणारे ॲसिड्स मानवी शरीरासाठी विषारी ठरू शकतात, तसेच शरीरात रक्ताच्या गाठी तयार होऊ शकतात. थायरॉईडची समस्या असलेल्या लोकांनी जंक फूड म्हणजेच फास्ट फूडपासून पूर्णपणे दूर राहावे. या प्रकारचे अन्न सहसा भरपूर चरबी, मीठ आणि कॅलरीजने समृद्ध असते, जे थायरॉईडसाठी अजिबात चांगले नसते. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.